तर आपण छानपैकी कान्होपात्रा फाउंडेशनचं आपण छानपैकी एक बॅनर बनवलंय पहिलं पहिलं आणि खूप सुंदर बनवलंय ते. सगळ्यांच्या विचाराने ते आता बनलेलं आहे. आणि पहिला इव्हेंट आपला पहिला कार्यक्रम कान्होपात्रा फाउंडेशनचा तो म्हणजे हळदी कुंकवाचा ठेवतोय आपण जानेवारी महिन्यातला. ते मंडळी, राम राम मंडळी, गुड इव्हिनिंग. तर आपला जे कान्होपात्रा फाउंडेशनचा पहिला कार्यक्रम आहे ते म्हणजे हळदी कुंकू जानेवारी महिन्यातील. त्याच्यासाठी आपण एक छानसा बॅनर बनवून घेतला आहे. माझ्या गावच्या ज्या आराध्य दैवत आहेत किंवा ज्या जागृत देवस्थान म्हटलं जातं त्यांना, म्हणजे आहेतच त्या त्या थोरल्या आईसाहेब यांचा आम्ही चित्रांकन केलं आहे आमच्या पहिल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या बॅनरवरती. आणि याचं मला खूप कौतुक वाटतं आहे. आम्ही जगदंब तरुण मंडळाच्या देवी असंच म्हणायचो लहानपणी, पण त्यांचं आता नामांकन थोरल्या आईसाहेब म्हणजे गावातल्या पहिल्या देवी असं झालेलं आहे. तर त्या थोरल्या आईसाहेबांचा आशीर्वाद आम्हाला कायमच लागणार आहे, लाभणार आहे आमच्या फाउंडेशनला. ही ही तर आशा आहेच आणि म्हणजे ठाम मतच आहे माझं की आईचा आशीर्वाद असल्याशिवाय कुठलंच काम होत नाही. आणि स्वतः जर आम्ही जिजाऊच्या लेकी किंवा शिवकन्या समजत असू आणि त्या पाठीमागे आईचा आशीर्वाद असणेच गरजेचं आहे. चला तर मग आता आपण इतर तयारीमध्ये पण भेटणार आहोत. आपण वेगवेगळे बॅनर छापलेत, छोटे छोटे स्टिकर छापलेत, हे पण दाखवणार आहे मी. हां दाखवा. तर हे आपण आपल्या त्या बीज पॅकेटवरती म्हणजे आपलं वाण आहे त्या वाणावरती आपण हे चिटकवणार आहे, त्याच्यासाठी हे आपण करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे माझं हळदी कुंकू प्लस माझा कान्होपात्रा फाउंडेशनचा पहिला कार्यक्रम आपण असा छोटासाच पण सुरेख करणार आहोत.
काय काय किती काय पास आहे? उपास नाही, उपास आहे. उपास आहे मायनस तीस आहे.
पहिलं
तिथं नुसतं आडच रेट चालू झाला, पण पगार चाळीस हजार द्यावं लागते बरं का. नुसतं दिला तुम्ही. हो नो परवडतंय बघा. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला चालू.
माहिती आहे का आता ना सध्या हळदी कुंकवाची तयारी, ह्याच्यामध्ये आपण ना काल ढगे डिजिटलमध्ये आपण एक छानपैकी स्टिकर बनवले आणि एक छानपैकी लावण्यासाठी आपण बॅकग्राऊंड बनवले. शिवाय ना आज दुसरं म्हणजे बरेच मी तांबूल वगैरे बनवण्याची शॉपिंगला आले होते, किरकोळ काही शॉपिंग राहिलेली, तर तेव्हा ना नरगिस शेख मॅडमची मुलगी, माझ्या म्हणजे फ्रेंडची मुलगी, तिच्याकडे आले होते. तर पहिल्यांदा मी लग्नात पण नसेल काढली एवढी सुंदर तिने मला मेहंदी काढली आहे, कारण लग्नात मला वेळ नव्हता माझ्या स्वतःच्या लग्नामध्ये. तरी दाखवते गुड्डो, हाय गुड्डो, मग काय होतंय घ्या. तर शेख मॅडमला माहित नव्हतं मी शूटिंग करते. नमस्ते.
नमस्ते.
मी त्यांच्या घरी निमंत्रण द्यायला आले होते, पण इकडे मस्तपैकी मला र- मेहंदीचं हे भेटलंय. खूप छान मेहंदी काढली आहे. म्हटलं ते शेअर करावं. असं वाटतं की हळदी कुंकवाचा कार्यक्रम नाही आहे, खूप मोठं काहीतरी आहे. <laughs> चला आता झाल्यानंतर दाखवते माझी मेहंदी कशी वाटली ती नक्की सांगणार आहात तुम्ही. हॅलो, हे बघ ही मेहंदी पहिल्यांदा इतकी छान मेहंदी काढली आहे. Thank you Guddo.
Welcome welcome.
संध्याकाळचे साडे दहा वाजलेत आणि आम्ही आमचं उद्याच्या वाणाचं पॅकिंग करतोय. आता इतकी झोप लागली. बरी माझी मेहंदी पाहिली का? खूप खूप डार्क झाली आहे, पण ना आल्यानंतर खूप कामं होती ना घरात, त्याच्यामुळे पुढची माझी मेहंदी लगेच खराब झाली. असो, आत्ता मी तांबूल बनवलं आहे. माझ्या छोट्या काकीनी लातूरच्या मला शिकवलं होतं ते तांबूल, ते मी आज पहिल्यांदा बनवलं आहे. पान सुपारी त्याच्यामध्ये ना काही लोकांना पानं जास्त जातात, काही बायकांना पुरतच नाहीत, त्यापेक्षा हे मुखवास म्हणून तांबूल जे रेणुका मातेला बनवलं जातं ना नवरात्रीमध्ये, ते मी बनवलं आहे, दाखवते. शिवाय ना ते दाखव. तर हे आपण हळदी कुमकुमसाठी जे आता आपण बिया पॅकिंग करतोय त्या बियाबरोबर म्हणजे ह्या बिया आपण करडईच्या आणि परत पालक, चुका, मेथी असे आपण वेगवेगळ्या दोन दोनशे पॅकेट तयार केलेत. तर हे आता आपण असं भरून त्याच्यावरती आपल्या हे कानोपात्राचं छानपैकी स्टिकर लावलेलं आहे.
नाही, काय गरज नाही, तुम तुम्ही भरा पडा बाबा.
तर आपण त्याच्यावरती छानपैकी स्टिकर लावलं आहे आणि दाखवते तांबूल. एक मिनिट हात काढा मुलांना.
लाल नाही.
तर याच्या ना तर असे आपण ह्या पुड्या बनवल्यात आणि आपण त्या पॅकेटला बियाणाच्या जोडतोय, म्हणजे एक काम कमी होतं आणि पटकन वाण द्यायला हात रिकामे होतात.
बापरे.
चला तर मग आता आपण भेटू उद्या सकाळी. उद्या आपण रांगोळी काढताना, तर आपण ना उद्या सकाळी रांगोळी काढताना भेटूयात. हां, प्रत्येक गोष्ट खरं आहे, सगळ्या वस्तू बाजारात विकत मिळतात, पण आपण स्वतःच्या हाताने जेव्हा करतो तेव्हा आपल्या सुगरणपणाचा किंवा आपण जे करतो त्याचा कस लागलेला असतो.
गपरे.
आणि खरं तर त्याची छोटी परीक्षा असते की हळदी कुंकू म्हणजे तुमचं कसं मॅनेजमेंट आहे, तुम्ही कसं इव्हेंट ते साद सादर करता, हे आपल्या परंपरेमध्ये तेव्हा त्या रूपाने शिकवलं जात असेल किंवा संगोपन केलं जात असेल. तर प्रत्येक वेळेला गृहिणींना वेगवेगळ्या आपल्या कलाकौशल्य वापरून हळदी कुंकवाचे कार्यक्रम करत असतात. मी पण उद्या करणार आहे, साधा सिंपल करणार आहे, पण तो स्वतःच्या हाताने सगळी तयारी गेली चार दिवस करते मी करते. म्हणजे उद्या आपण करणार आहोत, तर भेटूयात उद्या आपण रांगोळी करताना. आज खूप छान सारून झालंय, भाभींनी मला खूप मदत केली सगळं सारून वगैरे घ्यायला. आणि उद्याच्याला आपण छोटंसं डेकोरेशन करणार आहे आणि हळदी कुंकू तीन वाजल्यापासून संध्याकाळी आठपर्यंत आपण ठेवलेलं आहे. चला भेटूयात, तर खूप कामं राहिलेत. बाय, उद्या भेटूयात.